काही कालावधीनंतर पुन्हा हवमोर आईस्क्रीम आपल्या सेवेत उपलब्ध. Ice cream cake, cone, kulfi, chocobar, sugar free kulfi, scoop ice cream, family pack, cold drink यासारखे वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये आईस्क्रीम उपलब्ध. जन्मदिन तथा विवाह वाढदिवसाकरिता dry fruit ice cream cake मिळण्याचे एकमेव ठिकाण अंकित रोडा, जी I enterprises, Havmor ice cream parlour, Lathiwala petrol पंपाजवळ, दिग्रस. संपर्क मोबाईल क्रमांक एकोणनव्वद नव्याण्णव पंच्याहत्तर पंचावन्न झिरो एक व पंच्याण्णव एकसष्ट चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव नव्वद. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. अल्पवयीन वधूचा विवाह दिग्रस पोलिसांनी रोखला. दिग्रस देवनगर भागामध्ये आज दिनांक अठरा मे रोजी अल्पवयीन मुलीचा होणारा विवाह दिग्रस पोलिसांनी रोखला. मूर्तिजापूर येथील अल्पवयीन मुलीचा विवाह दिग्रस शहरातील देवनगर भागातील तरुणासोबत होत असल्याचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांना समजताच ते घटनास्थळी पोहोचले व त्यांनी सदर विवाह रोखून अल्पवयीन वधूला सखीवन सेंटरला रवाना केले आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात दिग्रस पोलीस करीत आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.